नमस्कार, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. माझं नाव दीपक पुरुषोत्तम कदम, राहणार टाकरखेड एलका, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
ओके, आता आपण आज आपल्या काकडीच्या प्लॉटमध्ये आहे. काय अनुभव काय आहेत आपला? किती दिवसांचा प्लॉट झाला आहे?
हा आता रोप लागवडीपासून ते पन्नास दिवसाचा.
पन्नास दिवसांचा.
हां, अकरा चार दोन हजार पंचवीस.
कधी लागवड केलेली? ओके ओके, रोप लागवड केलेली. कोणती व्हरायटी आपली?
इनामदारी सीटचे शेहेचाळीस नंबर.
ओके, शेहेचाळीस नंबर नंबर नामधारीची.
हा.
बेसल डोसमध्ये काय काय दिलेलं आहे?
बेसल डोसमध्ये आपलं सॉईल चार्जरचं Krishi Amrut R N P H.
Okay
हां, त्यात दोन पॅकेट लिप चार्जरही वापरलेले आहे.
ओके, बेसल डोसलाच.
हां, आणि शक्ती सम्राट मिरॅकलही वापरलेले आहे.
शक्ती सम्राट.
ओके, किती क्षेत्र येईल आपलं?
एक एकर.
एक एकर क्षेत्र आहे. हा एक वीस गुंठ्याचा प्लॉट आणि शेजारचा वीस गुंठ्याचा प्लॉट.
शेजारचा.
ओके, पाहिलं तर पॉली हाऊसमध्ये आहेत. पन्नास दिवसाचा प्लॉट झाला आहे. किती तोडे झालेत आपले?
सात ते आठ तोडे झाले आतापर्यंत.
ओके, काय किती उत्पादन निघतं एका तोड्याला सर्वसाधारण?
सर्वसाधारण म्हणजे जवळजवळ एक टनाच्या आसपास, एक ते दीड टन निघून राहिले.
एक टनापर्यंत उत्पादन निघते पूर्ण एक एकर क्षेत्रामध्ये.
एक एकर.
ओके, जर आपण बघितलं तर पूर्ण खोडापासून तर शेंड्यापर्यंत पूर्ण सेटिंग लागलेली आहे.
हो.
क्वालिटी एक नंबर आहे. मार्केटमध्ये काय अनुभव आहे तुमचा?
मार्केटमध्ये रेट चांगले मिळत आहे.
ओके, काय मार्केट काय चालू आहे आता?
सध्या वीस ते पंचवीस रुपयाचं आहे. आणि
ओके, किती पैसे झाले असतील सर्वसाधारण आतापर्यंत?
आतापर्यंत दीड एक लाखापर्यंत.
दीड एक लाख रुपयापर्यंत झाले ते एक एकर क्षेत्रामध्ये.
हां, एक एक
अजून पण आपण प्लॉट बघितला तर अजून पण भरपूर माल आहेत, म्हणजे
भरपूर.
हार्वेस्टिंग पण चालू आहे, कळी पण भरपूर आहे, सेटिंग पण चांगली आहे, पाऊस पण भरपूर झाला आहे तरी प्लॉट एक नंबर आहे.
हो, एक नंबर.
प्लॉटची जी क्वालिटी आहे ती सुद्धा चांगली आहे. काय एकंदरीत काय अनुभव आहेत आपल्या प्लॉट संदर्भात?
नाही का डोसमुळे पाणी फवारणी पण कमी झाली नाही.
चांगले. हो,
ओके, किती फवारण्या झाल्या आहेत आता?
पन्नास दिवसाच्या याच्यात एक फवारणी झाली आता
आतापर्यंत
पन्नास दिवसामध्ये एक फवारणी.
एक फवारणी झाली.
दोन.
आणि रेग्युलर प्लॉटमध्ये काय आहे?
आठवड्यामध्ये दोन फवारण्या घ्यावं लागत होत्या पहिले.
अरे बापरे, म्हणजे आत्ता सर म्हणतायत की दोन फवारण्या झाल्या आहेत बा पन्नास दिवसामध्ये.
हां,
हो,
आणि ओके, कीटकनाशकामध्ये काय घेतलं होतं?
कीटकनाशकची एक घेतली आणि दुसरी घेतली होती पहिले.
काय आपलंच घेतलं की काय केमिकल घेतलं?
नाही, आपलंच घेतलेलं आहे फक्त
जर कळीसुद्धा बघितली आपली ती सुद्धा एक नंबर आहेत. मालाची क्वालिटीसुद्धा जर बघितली पूर्ण खोडापासून तर शेंड्यापर्यंत सगळ्या अवस्थेत आपल्या प्लॉटवरती फळं आहेत.
माल.
एकंदरीत आपल्याला शेतकऱ्यांना सांगायचं म्हटल्यावर काय सांगणार आहे?
शेतकऱ्यांनी वापर केलाच पाहिजेत. रासायनिकच्या पेक्षा तर खूपच छान रिझल्ट आहे.
ओके, म्हणजे रासायनिकमध्ये जेव्हा तुम्ही करत होते किती वर्षांचा अनुभव आहे आपल्याला काकडीमधला?
मग जवळजवळ चार पाच वर्ष झाले काकडी करतो.
ओके. आणि SCT वैदिक किती वर्षापासून वापरताय?
म्हणजे न- तीन वर्ष झाले आता.
तीन वर्ष झाले SCT वैदिक वापरताय.
हां.
ओके. बेसल डोस झाला आपला पहिला समजा लागवडीच्या वेळेस, त्याच्यानंतर पुढचं व्यवस्थापन कसं होतं तुमचं?
हां. त्याच्यानंतर परत एका महिन्याने मी त्याला दोन बॅग कृषी अमृत आणि दोन दोन एक एक आपलं एस एस एम टाकलेलं आहे.
ओके, म्हणजे पूर्ण एक एकर क्षेत्राला ह्युमस गोल्ड काही?
एक एक कसं. हो, ह्युमस गोल्ड वापरलेलं आहे.
ओके. आणि त्याच्यानंतरून काही एल एस क्यू ट्रीटमेंट किंवा मग आर एन पी एचची शिलाजी ट्रीटमेंट काही?
हा, एल एस क्यूची शिलाजीत केली होती. हो, ज जमिनीतून दिलेली होती.
Okay, L S Q treatment तुम्ही जमिनीतून दिलेली. ओके, त्याचा काय अनुभव होता आपला?
फुलं आणि कळ्यांची संख्येत भरपूर प्रमाणात वाढ झाली आणि वेलीची वाढ चांगली झाली, सेटिंगही चांगली झाली,
ओके ओके. काळुखी म्हण ओके, म्हणजे सेटिंग पण वाढली, काळुखी वाढली, प्लॉटची हाईट पण वाढली एल एस क्यू.
काळोखी वाढली. हो.
आणि मालाची हाईट हे weight weight पण वाढलेले आहे.
Size, quality. Okay. काय वजन काय घेतं समजा एक जे फळ आहेत?
दरवर्षी
हा, आणि वजनात दरवर्षी आता आम्ही पन्नी भरतो मोजून, तर जी पन्नी आम्हाला वीस किलोची भरायची तर ते आम्हाला अशी म्हणजे
हो,
ओव्हरलोड
काकडावरती हा
पूर्ण हा शीग लावावं लागतं,
ओव्हरलोड व्हायला लागायची ओव्हरलोड.
सीग लावावं लागत होती.
पूर्ण टोकापर्यंत बांधायला जागा राहत नाही.
आता सीग न लावताही कमीत कमी पन्नी आपली जी वीस किलोची भरायची ती बावीस तेवीस किलो, म्हणजे
बावीस तेवीस भर
ओके, अरे वा, मग तर म्हणजे
दोन ते तीन किलो वजन म्हणजे एका
दोन तीन किलो पन्नी मागे वाढलेलं आहे.
ओके ओके, म्हणजे जी आपण नीत आपली पूर्ण फुल भरून वीस किलो भरायची ती आज पूर्ण भरल्यावरती तेवीस किलोपर्यंत भरते.
पन्नी मागं वाढलेलं आहे. हो, म्हणजे आमचा जवळजवळ अनुभव असा आहे की आमचं एक असं गणित राहायचं की बुवा आपल्या दहा पन्न्या जर निघल्या तर आम्ही दोन क्विंटल माल पकडून चालायचो.
ओके,
पण आता दहा पन्न्या जर दिल्या तर ते दोन क्विंटल तीस किलो पस्तीस किलो हां ते एक्स्ट्रा मिळते.
हां, म्हणजे जे वरचं वीस तीस किलो पण आपलं वजन वाढले. ओके, किती खर्च आला असेल आतापर्यंत ह्या प्लॉटला? हा जो पन्नास दिवसाचा आपला प्लॉट आहे,
आतापर्यंत का? हां, जवळजवळ पस्तीस ते चाळीस हजारापर्यंत.
पस्तीस ते चाळीस हजार रुपये एक एकर क्षेत्राला खर्च झाला आहे आणि आतापर्यंत जे काही उत्पादन आहे ते पण आपलं दीड लाख रुपयापर्यंत झालं.
हो, आतापर्यंत दीड लाखापर्यंत झालं.
इथून पुढं काय वाटतंय, काय भविष्य आहे तुमचं?
इथून पुढं तर अजून म्हणजे जवळजवळ एक महिना तर प्लॉट एकदम असं चांगल्या परिस्थितीत राहायला पाहिजे.
ओके, प्लॉटची जर आजची अवस्था बघितली तर एक महिना का एक महिन्यापेक्षाही हा प्लॉट जास्त दिवस चालू शकतो, कारण की अजून सुद्धा जी शेंड्याला कळी निघते ती खोडाला सुद्धा कळी निघते, म्हणजे पूर्ण खोडापासून शेंड्यापर्यंत झाडामध्ये ताकद भरपूर आहे.
हो हो.
मालाची जी गुणवत्ता आहे ती सुद्धा एक नंबर आहे.
ती पण वाढली.
जे आपल्या भागातले शेतकरी त्यांना काय मार्गदर्शन कराल किंवा काय सांगणार?
नाही, वापर करायलाच पाहिजे शेतकऱ्यांनी, कारण भविष्यासाठी चांगलं आहे.
ओके
आणि जमिनीच्या हे हां.
शेतीचे जमिनीच्या प्रगतीसाठी पण चांगली, जमिनीच्या भविष्यासाठी सुद्धा चांगली आहे.
ओके, काय आपल्याला मातीत काय बदल जाणवलं? समजा आता आपण वापरताय किती वर्षांपासून, दोन वर्षांपासून वापरताय ना,
तिसरं वर्ष आहे आपलं.
हो हो.
तिसरं वर्ष आहे, मातीमध्ये काय बदल झाला?
नाही, माती भुसभुस झालेली आहे.
ओके, आपण जर पॉली हाऊसमध्ये बघितलं की समजा दोन वर्ष तीन वर्ष झाले की तिथली माती निकस होऊन जाते आणि त्यांना मग ती माती बदलावी लागते एक तर, किंवा मग दुसरीकडं.
हम्म. निकस होऊन जाते, बरोबर. हो, आपल्याला आता आठ वर्ष झाले एकाच जागेवर.
ओके, आठ वर्ष झाले आपले हे पॉली हाऊस आहे.
हो हो, खोल्यावर तरी आपल्या उत्पन्नात काहीच हे नाही झालं.
ओके म्हणजे उत्पादन दरवर्षी वाढतंय तुमचं, जे शेतकऱ्यांचे तर कमी होतंय पॉली हाऊसमध्ये, ते आपलं इथून पुढे वाढत जातंय कंटिन्यू.
वाढत आहे. हो,
म्हणजे जी माती आहे ती तिथली जी काही ताकद आहे ती अजून वाढत चालली, माती सुपीक होत चालली.
अजून वाढत आहे.
वाढली तर आपला जो खर्च होणार आहे थोडाफार खर्च तो कमी होतोय, कारण की आज रोजी आपल्याला आठवड्यात दोन दोन फवारण्या करायला लागायच्या, त्याला मॅनपॉवर पण शिल्लक लागायची.
हो, नाही तेच आहेत ना. हो,
आता आम्ही दोघं जण पूर्ण प्लॉट सांभाळतोय, नाही तर आम्हाला फवारणीला वगैरे हो पूर्ण प्लॉट सांभाळतो.
दोन माणसं पूर्ण एक एकरचं पूर्ण प्लॉट पाहताय. दोन फवारणी म्हणजे जे राम सर सांगतात की शेती एकदम आरामात करायची आहे.
हो,
जो काही खर्च आहे फवारणीवरती करण्यापेक्षा मातीवरती करा.
मातीवरती करा.
जो ऐंशी नव्वद टक्के खर्च आहे मातीवरती केला तर वरती समस्या येणार नाही. मग जे काही उत्पादन आहे ते पण वाढणार आहे आणि क्वालिटी पण चांगली निघणार आहे.
बहुतेक समस्या येणार आता ते
नाही, आमच्या आतापर्यंत कमीत कमी जवळजवळ सात ते आठ फवारण्या झाल्या असत्या.
सात आठ फवारण्या होतात.
ओके, किती केमिकलवरती तुम्ही किती खर्च करायचे?
केमिकलवरती जवळपास साठ सत्तर ऐंशी हजारापर्यंत.
एक एकर क्षेत्राला सत्तर ते ऐंशी हजार रुपयापर्यंत खर्च करायचे.
हो.
म्हणजे आता गावात कुणालाही कुठल्या औषधीची गरज पडली तर तो पहिला यांना फोन लावायचा, कारण की आपल्याकडे ती स्टॉकमध्ये राहायचीच ती, कारण की
हो.
हा, म्हणजे केमिकलचा एवढा अनुभव की गावात
कंटिन्यू लागायची ना आपल्याला. हो,
हो.
कोणालाही काही समस्या आली तरी पहिला फोन करणार, दुकानदाराला नंतर करणार, पहिलं तुम्हाला करणार,
कुणालाही कुठलीही असली तर तो पहिला अजूनही पहिला फोन इकडेच लावणार, पहिला यांना फोन लावायचा,
नाही, आज आता
बाबा ही समस्या आली काय केलं पाहिजे.
काय केलं पाहिजे.
यावर्षी आतापर्यंत म्हणजे जवळजवळ चाळीस पन्नास हजार रुपये उधारी असते आपली. आता आपण यावर्षी केमिकलच्या दुकानावरच गेलो नाही अजून.
अरे वा, मग ते काही विचारते नाही तुम्हाला का रे बाबा तुम्ही काय येते नाही, काय शेती करताय की नाही करते?
नाही तो पण आपल्याला विचारूनच औषधी व्हायचा, यांना विचारून औषधी व्हायचा.
तुमच्यासोबत जे इथं केमिकलची काकडी वगैरे लावली असेल त्यांची आज परिस्थिती काय आहे?
आता आता यांच्यासोबतच आहे दोन गुंठ्याचा प्लॉट आहे.
हा, त्यांचा माल कमी निघतोय, खूपच कमी. हां, आमच्या सोबतच.
हां,
आपल्या ज्यावेळेस पन्नास साठ पन्नी निघतात त्यावेळेस त्याच्या कुठं तरी वीस पंचवीस पन्ने निघायला लागले, वीस पन्नेपर्यंत आले.
हो.
अच्छा, म्हणजे पन्नास टक्के लागवड सोबत क्षेत्र तेवढे, व्हरायटी तीच,
प्लॉट तेवढाच, लागवड तेवढीच आहे, सोबत सर्व सर्व सोबत. हो,
हो,
तरी उत्पादन पन्नास टक्के कमी, पन्नास साठ टक्के
पन्नास टक्के कमी.
पन्नास टक्के, पन्नास साठ टक्के.
उत्पादन. राम सर नेहमी सांगत असतात की तुमचा जो खर्च आहे तो मातीवरती ऐंशी ते नव्वद टक्के झाला पाहिजे आणि के म्हणजे स्प्रेवरती दहा ते वीस टक्के.
बरोबर.
हो
आणि केमिकलमध्ये काय होतं, ऐंशी ते नव्वद टक्के हा खर्च तुमचा स्प्रेवरती होतो
स्प्रेवरती होतो.
हा, बरोबर.
आणि जमिनीवरती दहा वीस टक्के.
आता सरांनी सांगितल्याप्रमाणे की बा शेतकऱ्याला आपण खांद्यावर पंप उतरवला तर आम्हाला यावर्षी बऱ्यापैकी अनुभव आला,
हां, अनुभव आला तो.
अनुभव आला पंपाचा सर्व.
हां, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही SCT वैदिक वापरायला लागला दोन तीन वर्षापूर्वी, त्यावेळेस जरा थोडे स्प्रे जास्त लागायचे.
पंपाचा अनुभव आला आम्हाला. स्प्रे जास्त लागायचे म्हणजे
जसं जसं तुम्ही वापरत गेला तुमची जमीन सुपीक होत गेली, तसं तुमचा स्प्रे कमीच होत गेले.
काल आणि परवा मिळून जवळजवळ सव्वीस ते सत्तावीस क्विंटल माल निघाला दोन तोड्यात.
सत्तावीस क्विंटल माल
दोन तोडे सत्तावीस क्विंटल म्हणजे
हो,
हां, दोन दिवसामध्ये,
जवळजवळ तीन टनाच्या आसपास.
आजचा पाच ते सहा क्विंटल माल आजचा आहे.
दोन दिवसामध्ये म्हणजे एका दिवसात तोडणं झालं नाही आम्हाला, त्याच्यामुळे एक दिवस हा सेल आणि एक दिवस ते आम्ही
अच्छा, म्हणजे एक टनाचा तोडा आता तुमचा तीन टनापर्यंत आला,
तीन
तीन टनापर्यंत.
पावणे तीन टनापर्यंत.
टनापर्यंत.
आपण मालाची टिकवण क्षमता म्हणतो की तोडल्यानंतरून काकडीसारखं पीक लगेच सुकायला सुरुवात होऊन जाते, कारण की सगळं पाणीच त्याच्यामध्ये.
हो,
तर तुम्हाला काय अनुभव आहे, समजा तुम्ही मार्केटला नेता, किती दिवस टिकते किंवा किती पटकन सुकते?
हो. नाही, आता आमचे एक अं, म्हणजे हे तोडता तोडता ते एक बा हा.
आली ती एक बाचकी जी म्हणतो ना आपण,
हां हां
हां.
बाचक्यामध्ये तोडतो मग ती खालच्या साईडमध्ये बाचकी आली होती.
हां.
हम्म हम्म.
आता चौथा दिवस होता, आता ती बाचकी आज सापडली, आज गेल्या त्यावेळेस उचलली.
हां आज तोडताना
हां.
हम्म हम्म.
हो, मग त्यातली जी काकडीची जी होती क्वालिटी
लक्षात आले बा इथं एक आपली पन्नी राहिली तिथं,
हां.
तशीच काकडी.
म्हणजे चार दिवस झाले ती पन्नी विसरली होती, आज बघितली तर आहे
अच्छा.
तशीच आहे.
तशीच.
हम्म हम्म.
मार्केट मार्केटला जेव्हा
नाही तर आपण एक दोन वेळेस अनुभव घेतला, तर आज विसरलेली पण दुसऱ्या दिवशी डायरेक्ट फेकून द्यायला लागायची,
हा,
अरे बापरे,
पूर्ण अशी फंगल्स होऊन
भरपूर म्हणजे जवळजवळ ऐंशी टक्के सडून जाते ते.
हां, हां.
सडून जाय, ऐंशी टक्के सडून जायची.
जे पाण्याचं प्रमाण जास्त.
याच्यात फक्त पाच ते दहा टक्के सडायचं प्रमाण आहे, जास्त एकदम कमी झालं.
ओके, पाच दिवस झाले काकडीसारख्या प्लॉटला पाच दिवस झाले पाणी नाही, तरी सुद्धा मालाची क्वालिटी एक नंबर आहे. आज जरी बघितलं तरी पूर्ण कळी जी आहे ती व्यवस्थित सेट आहे. मालाची क्वालिटी जर बघितली तर कोणी म्हणणार नाही की ह्या प्लॉटला पाच दिवस झाले तर आज पाणी नाही. यासारख्या ढगाळ वातावरणामध्ये सुद्धा प्लॉट एकदम व्यवस्थित आहे, फ्रेश आहे आणि अजून काही महिनाभर तर प्लॉटला काही भीती नाही. शेंडा पण व्यवस्थित चालू आहे, कळी पण भरपूर निघते मागून.
नाही, व्यवस्थित आहे.
म्हणजे जे काही स्टेज आपल्याला बघायला पाहिजे, जे हार्वेस्टिंग चालू आहे, कळी येते, ती सेट होते, सगळ्या अवस्था आपल्याला ह्या प्लॉटमध्ये पाहायला भेटत आहेत. ओके, चालेल, धन्यवाद.